नाफेडसाठी कांदा खरेदी, काय सांगताय राव, नाफेडसाठी कांदा खरेदी सुरू आहे आणि आता म्हणजे ऑक्टोबर जवळ आला आणि तिकडे तर का ओरिजिनल जी खरेदी आहे ती तर संपली आहे, पण तरी पण नाफेडसाठी कांदा खरेदी होतोय. मग आमच्या बाजारभावावर काही परिणाम होतोय का? नक्कीच तुमच्या बाजारभावावर या खरेदीमुळे परिणाम होतो आहे. आजच्या क्षणाची किंवा आजची ही अतिशय मोठी आणि ब्रेकिंग न्यूज आहे, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मागच्या 2-3 दिवसांपासून वेगवेगळ्या गोष्टी सुरू आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला मी ही माहिती माझ्याकडे होती ती सांगणार होतो. आज आपण या माहितीसाठी एक खास पाहुणे बोलवलेले आहेत. ते आहेत चांदवडच्या बाजार समितीचे संचालक आहेत. ते कोण आहेत, काय आहे ते तुम्ही बघा, हा व्हिडिओ पूर्ण बघा. नाफेडच्या खरेदी कशी होते आहे, नाफेडसाठी खरेदी कशी होते माफ करा, आणि त्यातनं तुमच्या बाजारभावावर काय परिणाम होणार आहे, ते वाढणार की घटणार, हे आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊ. कागदपत्रांसह या अगदी पुराव्यांसह ही सगळी माहिती आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार, मी गणेश निंबाळकर. आपण 10 तारखेला एक शेतकऱ्याच्या 8 रुपये आणि 10 रुपये किलोनं कांदा पुकारला गेला आणि त्याने तो सगळा राग व्यक्त करण्यासाठी प्रांताधिकारी कार्यालयात तो ट्रॅक्टर घेऊन आला. त्याने आम्हाला साथ घातली. आम्हाला ते सोबत गेल्यानंतर त्या ठिकाणी कमिशनर साहेबांची बैठक झाली. सन्माननीय गेडाम साहेबांनी ती बैठक घेतली आणि त्यातनं काही मुद्दे पुढे आले. आता विषय असा आहे का या सगळ्यांमध्ये सरकार म्हणतंय की शेतकऱ्यांची आम्ही जबाबदारी घेतली, त्यातल्या त्यात कांदा उत्पादक शेतकऱ्याची आम्ही नाफेडच्या माध्यमातून, NCCFच्या माध्यमातून खरेदी करतो आणि शेतकऱ्यांचं भलं करतो, असं त्यांचं म्हणणं आहे. मला या सरकार साहेबांना सांगायचं आहे, सरकारी साहेब, तुम्ही ज्यावेळेस कांद्याची खरेदी चालू केली त्यावेळेस कांद्याचे रेट होते 2200-2300 रुपये मार्केटमध्ये, म्हणजे 22 रुपये 23 रुपये किलोनं कांदा खरेदी केला जात होता. आणि त्याच वेळेस तुम्ही 1400 आणि काही रुपयांची खरेदीची त्या ठिकाणी सुरुवात करायला सांगितली. कुठल्याही कंपनीनं 1400 रुपयात खरेदी नाही केलं, पण झालं असं, तुम्ही अशा पद्धतीनं 14 रुपये बाजार सरकारच्या वतीनं जाहीर केल्यानंतर 22 रुपये 23 रुपये असलेला कांदा लागलीच 2-5 दिवसामध्ये 13-14 रुपयावर आणून ठेवला मार्केटमध्ये. हे नाफेडचं कर्तव्य तुम्ही त्या ठिकाणी पार पाडलं. काय झालंय यातनं समजलं आम्हाला. पुढे झालं, कुठलीही कंपनी तुमच्याकडनं खरेदी करत नाहीये, तुम्ही कागदावरही बघू शकता. ज्यावेळेस या कंपन्यांनी खरेद्या चालू केल्या त्यावेळेस तुम्ही बाजार केले 17-18 त्याच्या आसपासची बाजार आहे. या कंपन्यांनी कांदा खरेदी न करता कायम त्या गोडाऊन्समध्ये काहीतरी काळंबेरं करायचं, काय काळंबेरं करायचं पुढे बोलतोच मी, आणि कांदा खरेदी उरकून घ्यायची कागदावरती, पोर्टलवरती. सातत्यानं हा आरोप होत आलाय.
तुमची 1.5 लाख यांची आहे, नाफेडची आहे आणि 1.5 लाख NCCFची आहे. 3 लाख मेट्रिक टनाची तुम्ही सरकार म्हणून खरेदी करणार होतात ग्राहकांच्यासाठी आणि त्याचा उठाव झाला असता तर कदाचित बाजारात आणखी 2-5 रुपयाची त्या ठिकाणी चढण झाली असती, बाजारभाव सुधारले असते. पण झालं असं, तुमच्या या योजनेनं फक्त भ्रष्टाचाराला जन्म घातला जातो आणि भ्रष्टाचारावरती आपल्या देशात काय नवीन नाही आहे. भ्रष्टाचार होणं अगदी सगळं राजकारणाचं बोलायचं झालं तर विषयांतर होईल, पण भ्रष्टाचाराचं नवीन नाही इथपर्यंत ठीक आहे. पण का हो, हा भ्रष्टाचार कोणाच्या खिशात नव्हता? थेट शेतकऱ्याच्या खिशातला पैसा काढून तुम्ही त्या ठिकाणी कंपन्या पोचताय, तुम्ही त्या ठिकाणी बाजार पाडताय, हे आम्ही सहन नाही होऊ देणार. काही पुरावा आहे का आमच्याकडे? होय, आम्ही सातत्यानं पुरावे तुमच्या समोर ठेवतोय, पण तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करताय. तुम्हाला फक्त आणि फक्त त्या शहरांमध्ये बाजारभाव कमी ठेवण्यासाठी तुम्ही ही यंत्रणा वापरून घेताय आणि कंट्रोलमध्ये ठेवण्याच्या नादात तो मूळ कांदा उत्पादक शेतकरी त्याला मरण घालताय, हे तुमच्या लक्षात येत नाहीये का? आम्ही ज्या दिवशी गेडाम साहेबांच्याकडे गेलो त्या दिवशी आम्हाला DDR साहेबांच्या करवी सांगितलं आलं की आमची खरेदी पूर्ण झालेली आहे आणि त्या ठिकाणी खरेदी पूर्ण झालेली आहे. 10 तारीख आणि 11 तारखेला आमची गेडाम साहेबांच्या सोबत बैठक होती. जर यांची खरेदी पूर्ण झाली होती तर मग त्या ठिकाणी नाफेडचे ज्या ठिकाणी खरेदी केंद्र होते तर तिथं ट्रॅक्टर्स काय करताय हा साधा प्रश्न मला पडला. म्हणून मी एका ठिकाणी रस्त्याने जात असताना त्या शेतकऱ्यांना विचारलं, काय बाजार गेले तुमचे? तर त्यांनी सांगितलं कोणाचा 8 रुपये गेला, कोणाचा 10 रुपये गेला. म्हटलं कुठं खाली करायला चालले? तर त्यांनी सांगितलं नाफेडच्या खळ्यावर खाली करायला चाललो. नाफेडच्या खळ्यावर खाली करायला? काल तर आम्हाला माहिती दिली का नाफेडची खरेदी पूर्ण झाली आहे. म्हणून मी सहाय्यक निबंधक सौभाग्यवती शेळके मॅडम यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं, काल तुम्ही होता, DDR साहेब होते, गेडाम साहेब होते, जर खरेदी पूर्ण झाली आहे तर नाफेडच्या खळ्यावरती हे ट्रॅक्टर्स काय करतायत? मी त्या तिथून फोन केल्यानंतर थोडीशी मुवमेंट झाली, लागलीच त्या ठिकाणी त्या नाफेडच्या खळ्यातले ट्रॅक्टर्स बाहेर काढण्यासाठी धावपळ चालू झाली. त्या शेतकऱ्यांना असं सांगण्यात आलं, नाफेडचे मोठे साहेब येणार, तुम्ही पटकन ट्रॅक्टर बाहेर काढा. किती घटना डेंजर आहे बघा. या साध्या घटना नाही, मला कुणाच्या विषयी वैमनस्य भावाने हे सांगायचं नाहीये, पण एवढी मोठी प्रक्रिया चालते आणि सगळेजण डोळे कसे झाकून बघू शकतात. त्या ट्रॅक्टर बाहेर काढले गेले, बाजूला एक खळं होतं, त्याच्यात ते ट्रॅक्टर खाली करायला सुरुवात केली गेली. असं दाखवलं गेलं का त्या ठिकाणी ते ट्रॅक्टर्स तिथं खाली करायला आलोय. पण शेतकऱ्यांशी काही संवाद साधल्यानंतर शेतकऱ्यांच्या गोष्टी लक्षात आल्या आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला त्या पुढच्या खळ्यात त्या ठिकाणी खाली करायला सांगितलं होतं, पण काहीतरी झालं म्हणून बाहेर काढण्यात आलं. सहाय्यक निबंधक यांना आम्ही तिथं बोलवलं, त्यांनी पंचनामा केला. आता त्याच सहाय्यक निबंधकांना म्हटलं, तुमचा खरेदी झालेली होती हे तुम्ही ज्या रिपोर्टच्या आधारे DDR साहेबांना कळवलं, आम्हाला तो रिपोर्ट द्या. मॅडम त्या ठिकाणी बोलल्या, रिपोर्ट मी पाठवलेला आहे, तुम्हाला देऊ शकत नाही वगैरे असं काहीतरी म्हटलं, गोपनीय आहे अशा त्या गोष्टी सांगितल्या त्यांनी. आता कांदा आमचा आणि शासनाकडे गोपनीय माहिती का? तर ज्या वेळेस ज्या खळ्यामध्ये आपण उभं होतो त्या नाफेडच्या खरेदी केंद्राची खरेदी पूर्ण झाल्याचा रिपोर्ट मॅडमनी त्या ठिकाणी सरकाराला पाठवलेला होता. आता ज्या याचा होता त्या कंपनीचं नाव आहे ती काहीतरी सोनतारण, Sonar Tari multistate agro cooperative society limited, तिचा रिपोर्ट असा पाठवलेला होता. त्यांनी 18/8ला तपासणी केलेली होती आणि त्या ठिकाणी त्यांची खरेदी पूर्ण झाली. ऑनलाईन पोर्टलप्रमाणे त्या दिवसाची खरेदी दिसत होती 4097 मेट्रिक टनाची. ऑनलाईन पोर्टलप्रमाणे त्या ठिकाणी खरेदी आणि चाळीतील असलेला कांदा याच्यामध्ये डिफरन्स पडलेला त्यांना दिसला आणि तो डिफरन्स होता जवळपास 700 मेट्रिक टनाचा. आणि दुसरी जी कंपनी होती त्या कंपनीचा त्यांनी डिफरन्स नोंदवलेला होता, तोही जवळपास 2 मेट्रिक टनाचा. मला सांगायचं असं आहे, जर यांच्या खरेद्या पूर्ण झालेल्या आहेत, एवढ्या मोठ्या शेकडो मेट्रिक टनाचे एका एका खळ्यामध्ये जर यांचे तफावत आहे आणि जर तुमच्या खरेदी झाल्यानंतर 18 रुपयानं तुम्ही पेमेंट काढले शेतकऱ्यांच्या नावावरती आणि तुम्ही 8 रुपयांनी 10 रुपयानं शेतकऱ्यांचा कांदा खाली करून घेत होता. तुम्ही म्हणता ना पुरावे सोडत नाही, ही सगळी लोक आम्ही त्या दिवशी घेतले, आम्ही सगळ्यांशी भांडणं केली आणि त्या दिवशी पुरावे तयार करण्याचा प्रयत्न केला आणि पुरावे तुमच्या समोर आहे. त्या सहाय्यक निबंधकांचा हा पंचनामा आहे. जवळपास 20 शेतकरी आहेत. काय झालं माहितीये का, चांदवडला सटाण्याचा शेतकरी नाडायचा आणि निफाडचा शेतकरी सटाण्याला नाडायचा, अशा पद्धतीने खेळ्या खेळल्या जात आहे. जेव्हा हे सोनतारी कंपनीचं नाव काढलं, ही कंपनी कुठली आहे तर संभाजीनगरची, काम कुठं करते तर चांदवडला. कुठलं लॉजिक आहे? चांदवडला इथल्या शेतकऱ्यांची कंपनी नाही होऊ शकत का? ते शेतकऱ्यांची कंपनी काम नाही करू शकत का? पण भ्रष्टाचाराचं कुरण जन्माला घालायचं आहे म्हणून हा सगळा कयास आहे, हे तर स्पष्ट होत आहे. इथं काय म्हटलेलं आहे या पंचनाम्यामध्ये, त्या ठिकाणी स्पष्ट लिहिलेलं आहे. हा तो पंचनामा आहे, सहाय्यक निबंधक मॅडम यांनी केलेला पंचनामा आहे. हाच सहाय्यक निबंधक मॅडम यांनी दिलेला हा रिपोर्ट आहे जो शासनाला म्हणजे DDR यांना त्यांनी सबमिट केलेला आहे. ॲक्च्युअल परिस्थिती. खरं त्या सहाय्यक निबंधक मॅडमचं अभिनंदन सुद्धा केलं पाहिजे. एवढा भ्रष्टाचाराच्या बजबजपुरीमध्ये तुम्ही जी तफावत नोंदवली आहे ती तफावत नोंदवू नये म्हणून प्रयत्न नसतील केले असं नाही, खूप प्रयत्न केले असतील. मी या प्रक्रिया जवळून बघतो आहे. प्रयत्न करणारी कोण आहे? शेतकऱ्यांचे तारणहार म्हणून जे मंडळ लेवलपासून तर जिल्हा लेवलपर्यंत जे पुढारपण करताय तीच लोक आहे या सगळ्या गोष्टी मॅनेज करतायत. माझी विनंती अशी आहे सरकारला का 18 रुपयानं तुम्ही शेतकऱ्याचा कांदा खरेदी केला असं म्हणतात ना, मी सांगतो तुम्हाला 70-80% कांदा हा व्यापाऱ्यांचा आहे. मग या घटनेतून ते त्या ठिकाणी सिद्ध होतं कोण व्यापारी आहेत. मी बाजार समितीचा संचालक आहे. त्या बाजार समितीच्या संचालकाचा एक संचालक म्हणून मी बाजार समितीचा आलेख जेव्हा डोळ्यासमोर ठेवतो त्यावेळेस बाजार समितीमध्ये अचानक कुणाची व्यापार वृद्धी होते हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. जर समजा गणेश निंबाळकर त्या ठिकाणी 2021-22ला कुठलीच खरेदी करत नव्हता, पण 21-22 नंतर त्याची खरेदी त्या ठिकाणी आकाशाला भिडते आहे. गगनचुंबी खरेदी तो कुठून करू लागला, एवढी इन्व्हेस्टमेंट तो कुठून करतोय, या साध्या चौकशा जरी झाल्या ना, मी कुठला एका बाजार समितीतला नाही म्हणत आहे, हे जवळपास जिल्हाभरात चाललेलं आहे. या नाशिक जिल्ह्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये कांदा उत्पादक शेतकरी मर मर मरतोय. ज्यावेळेस 2,70,000 मेट्रिक टनाची खरेदी तुम्ही मागच्या काळात केली होती, तुमच्या वाणिज्य मंत्रालयाचा रिपोर्ट होता की तुम्ही 30-35 हजार मेट्रिक टन कांदा बाजारात विकला, मग बाकीचा कांदा कुठे गेला? तो बाकीचा कांदा खुशकीच्या मार्गानं आखाती प्रदेशामध्ये 200, 250, 300 रुपये किलोपर्यंत विकला. त्याच वेळेस 8 रुपयानं कांदा विकू नये म्हणून रस्त्यावर शेतकऱ्यांसोबत आम्ही लढत होतो, भांडत होतो. ती परिस्थिती कशी आहे विचार करा ना जरा. 8 रुपये किलो ज्यानं कांदा त्या ठिकाणी आपल्या रक्ताचं सिंचन करून मोठा केलाय तुमच्यासाठी, त्याच शेतकऱ्याला 8 रुपये आणि बाजारात तुमचा 200-250 रुपयाने विकला जातो. आज ज्या शेतकऱ्यानं तो कांदा तुमच्या दारात आणलाय विकायला, ते APMC मध्ये आणलाय, तिथं 8 रुपयानं खरेदी करणारे व्यापारी, त्या व्यापाऱ्यांच्या माध्यमातून नाफेडला होणारा तो स्टॉक आणि त्या नाफेडच्या माध्यमातून NCCFच्या माध्यमातून त्या व्यापाऱ्यांच्या करवी त्या ठिकाणी पैशाचं होणारं संकलन या ठिकाणी भ्रष्टाचाराला वाढ तर घालतंय. तुमचा भ्रष्टाचार तुम्हाला लागला, पण थेट शेतकऱ्याच्या खिशातला 18 रुपये तुम्ही अशा पद्धतीनं डायव्हर्ट करताय भ्रष्टाचारांसाठी. मग ही स्कीम कुणासाठी? माझा थेट प्रश्न आहे. काल परवा बडे मुद्दे या सदराखाली काही बातम्या चालल्या, त्या शेतकऱ्यांच्या डोळ्यातले अश्रू तुम्हाला दिसत नाही का? वारंवार वारंवार हेच प्रश्न का निर्माण होत आहेत? तुमची ही कांदा खरेदीची प्रक्रिया कांदा उत्पादक शेतकरीला त्या ठिकाणी मुठमाती देत आहे. नैसर्गिक भाव वाढण्याचे दिवस असताना तुम्ही अशा पद्धतीनं कांद्याच्या स्टॉकचं प्रेशर, कोणता कांदा जो कागदोपत्री स्टॉक आहे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही ज्या दिवशी कांद्याची रिकव्हरी मागितली ना त्या दिवशी प्रत्येक कांद्याच्या नाफेडच्या तुमचे जे स्टोरेज सेंटर्स आहे तिथनं बाहेर येणाऱ्या ट्रक्समध्ये 20-20 30-30 मजूर वरती बसवले जातात आणि त्या 20-20 30-30 मजुरांचं वजन सुद्धा त्यात काउंट केलं जातं आणि मग ते काउंट केलेलं वजन तुमच्या ज्या ठिकाणी रॅक्स भरताय त्या ठिकाणी जातं. 30 मजूर खाली उतरल्यावरती किती वजन कमी भरत असेल? हा डिफरन्स म्हणजे एका बाजूला सरकारला फसवायचं, दुसऱ्या बाजूला सरकारच्या माध्यमातून कांदा ग्राहकाला जाणार, त्या ग्राहकाला त्याचीही फसवणूक होते, कारण बजेटमधला पैसा त्याच्यासाठी वापरला जातोय असं सांगितलं जातं. आणि सगळ्यात सगळ्यात जास्त मरण या प्रक्रियेत जर कुणाचं होत असेल तर त्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं होतं, हे मला या ठिकाणी सांगायचं. सबंध जिल्हाभरात बाजार समित्यांच्या माध्यमातून अचानक वाढलेली खरेदी जरी तपासली ना तरी तुमच्या लक्षात येईल का अचानक वाढलेली खरेदी हीच नाफेड आणि NCCF ची खरेदी आहे. एवढं सोपं कारण आहे, एवढं सोपं गणित तुम्हाला समजत नाही. हे गणित तुम्ही जर समजून नाही घेतलं तर गणित अवघड होऊन बसेल. एक लक्षात घ्या, भारत सरकारनं कडधान्याची आयात मागच्या 2-5 वर्षामध्ये एका वेळेस मी वाचलं होतं 35-40 हजार करोड रुपये तुम्ही त्या ठिकाणी खर्च करतायत कडधान्यावर. का खर्च करतायत? कडधान्यापासून शेतकरी का लांब गेला? त्याची हीच कारण आहे. दुर्लक्षित झाला आपला कडधान्याचा प्रदेश होता, दुर्लक्षित झाला तो शेतकरी, तुम्ही त्याच्याकडे लक्ष देत नाही. आज कांदा उत्पादक शेतकरी जर दुर्लक्षित होऊ लागला, कडधान्य जे बहुचर्चित नाहीये पण बहुचर्चित असलेला कांदा तुम्हाला बाहेरून आयात करणं सोपं आहे का? कांदा उत्पादक शेतकरी लांब गेला तर काय होईल? आणि जर त्याला ती जाणीव झाली का आपलं शोषण एवढं होतंय तर तो लांब नाही जाणार का? असं नका करू. आमची विनंती आहे या सगळ्यांची व्यवस्थित चौकशी व्हावी. आम्ही कुणाला फासावर चढवा असं नाही म्हणत आहे, पण शेतकरी जो फासावर जातोय त्याचे तुम्ही हे मार्ग करताय, हा समृद्ध महामार्ग तुम्ही तयार करताय. कुणाला? शेतकऱ्याला फासावर जाण्याचा. असं नाही केलं पाहिजे. जयकुमार रावल साहेब, या गोष्टी आम्ही तुम्हाला बावनकुळे साहेबांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत बच्चूभाऊ कडूंच्या उपस्थितीमध्ये आम्ही तुम्हाला सांगितल्या. तुम्ही असं सांगितलं की थेट कांदा खरेदी आम्ही बाजार समित्यात करू. आमचा तोच म्हणणं आहे, तुम्ही थेट बाजार समित्यात करा, अमेरिकेच्या कंपन्या लावा, पण थेट बाजार समित्यात करा. का? त्या बाजार समित्यात होणारा बाजारभाव शेतकऱ्याच्या डोळ्यासमोर आहे, पण हा जो कागदावरचा भाव आहे शेतकऱ्याला समजत नाहीये. तुम्ही पोर्टलला 18 रुपयानं का बाजार खरेदी केला आणि इथं मात्र त्याला 8 रुपयानं त्या ठिकाणी बाजारभाव खरेदी करायला लावताय. ही जी गोष्ट आहे ना, ही गोष्ट थांबवा, विनंती आहे तुम्हाला. नाहीतर हा शेतकऱ्याचं आक्रंदन बाहेर येईल, रस्त्यावर येईल. ते अनेकदा रस्त्यावर येण्याचा प्रयत्न करतं, पण वर्गवारी विभागवारीमुळे ते एकजूट दिसत नाही. पण जर परमेश्वराच्या मनात असलं आणि त्याची एकजूट जर झाली तर हाहाकार माजेल, हे सुद्धा लक्षात ठेवा. विनंती आहे, ही नाफेड NCCFची खरेदी ही व्यापाऱ्यांची खरेदी आहे, शेतकऱ्यांची नाही, हेच या ठिकाणी स्पष्टपणे सांगतो. तुम्हाला नसेल जमेत तर आम्हाला सांगा, आम्ही तुमच्यासोबत येतो, कशी चालते हे सांगतो. मागच्या वर्षीचे अहवाल काढा ना, तुमची जी केंद्राची समिती आली होती ना, ती समिती सुद्धा मॅनेज होऊन गेली हो. यांना का असं करताय? तुमच्या त्या समित्या अशा पद्धतीनं काम करताय हे आम्ही सिद्ध करू शकतो. शेतकऱ्यांनी सांगितलं, इन व्हिडिओ सांगितलं त्यांच्या व्हिडिओ शूटिंगमध्ये की आमच्या खात्यावर आलेले पैसे हे आमच्या अमुक अमुक पाहुण्यानं टाकलेले होते, त्या पाहुण्याचे पैसे आम्ही काढून दिले, आम्हाला नंतर कळलं का ते नाफेडच्या कांदा खरेदीचे पैसे. असे अनेक खेळ या ठिकाणी खेळले जातात, ते खेळ थांबवा आणि कांद्याचे बाजारभाव किमान 25 रुपये कांदा विकला जाईल अशा पद्धतीचं एक पक्क धोरण बांधूया ना. करा ना तुम्ही खरेदी, बाजार समित्यात करा, पण 25च्या खाली करू नका आणि बाजार समित्यात करा. शेतकरी लागल तेवढा कांदा तुम्हाला चांगल्या गुणवत्तेचा आणून देईल, एवढी विनंती आहे. हा कांद्याचा स्टॉकचा प्रेशर बाजार समित्यातले बाजार पाडण्यासाठी कामात येऊ देऊ नका, ही विनंती करतो. जर तुम्ही ऐकलं नाही ना तर रस्त्यावर आलेला शेतकरी पुन्हा एकदा रणकंदन वाजवेल, हेच या ठिकाणी सांगतो. पुन्हा पुन्हा सरकारला विनंती करून सांगतो की हे थांबवा.